तर नमस्कार मित्रांनो, तर मला 2 दिवसापासून तुम्हाला एक सांगायची एक गोष्ट की आम्ही, तुम्हाला तर माहिती आहे, AC बसवलाय घरात. तो AC बसवलाय त्या माणसाने, तो माणूस इतका बेकार माणूस आहे ना, तो AC एकदम व्यवस्थित बसवला तर नाहीच आहे. हे बघा, म्हणजे नवीन AC बसवल्यानंतरून पण आहे ना, त्याचं पाणी खाली गळतंय. म्हणजे हे पाणी ACचं नाही गळू राहिलं. काय का भूमी?
हे नीट स्लोप दिला नाहीये ना आणि बाहेर पाऊस चाललाय, तर ते पावसाचं पाणी आत येऊन गळतंय. पाऊस जेव्हा थांबतो तेव्हा पाणी गळायचं बंद होऊन जातं आणि पाऊस सुरू झाला का पाणी येतंय.
आणि पाणी इतकं येत आहे ना, तर या बादल्या 2-3 वेळेस भरून जातात. म्हणजे अर्धा अर्धा एक एक तासाला आहे ना ही बादली भरून जाते. आणि ही भूमी मला बोलते की तुम्ही असंच केलं. आणि मित्रांनो, खोटं नाही बोलत, त्या माणसाला आम्ही जवळपास 2750 रुपये दिले, तरी त्यांनी एकदम व्यवस्थित काम करून दिले. म्हणजे नुकसानच झाली डायरेक्ट होल बिल पाडून. बघा, आता एक कपडा लावला म्हणून नाही तर हे पाणी आहे ना, तुम्हाला दाखवतो मागं. भूमी मागं चल. बघ किती पाणी येते. हा बेड पूर्ण सरकवला, गादी पूर्ण वल्ली होती.
काल अख्खी गादी भरली होती.
म्हणजे अक्षरशः रात्री झोपायची हाल झाली होती आमची. उघड. दाखवतो तुम्हाला. इथून पाणी कसं येतं कसं नाही तुम्हाला सगळं सांगतो मी. हे बघा, आपल्या बॅक साईडला असं AC fit केलेलं नाही का आपण. जे पत्र्यावरचं पाणी आहे ना, ते पाणी डायरेक्ट याच्यावरून बघा, इथे डायरेक्ट धार लागते. हे बघा, हे दिसते की इथून डायरेक्ट धार लागते, म्हणजे पाणी पूर्ण आतमध्ये चाललंय. काय का भूमी?
हा, त्याचंच पाणी आहे. पाऊस थांबला का पाणी थांबतंय.
हा,
मग याचंच पाणी येतंय ना. आणि त्यांना कॉल करून सांगितलं तर ते म्हणतात आहे का आता सर्व्हिसिंग करावी लागेल, अजून AC बसवून महिना पण झाला नाही.
याचंच पाणी येतंय. आणि सर्व्हिसिंगचे पैसे जवळपास तो माणूस म्हणतोय की सर्व्हिसिंगचे पैसे तुम्हाला 550 ते 600 रुपये द्यावे लागेल.
तेच म्हणतात.
तर मित्रांनो, तुम्ही सांगा की आपण आत्ताच AC बसवलाय, अजून सहा किती महिना पण नाही झाला आहे ना भूमी?
हा,
महिना नाही झाला, आत्ताच AC बसवला तरी असं चालू आहे. हा,
तेच ना.
हे बघा, हे दिसतंय ना, ही कॉईल आहे ना, व्हाईट कलरची कॉईल, याच्यामधून पाणी असं आतमध्ये चाललंय डायरेक्ट, म्हणजे वरती पाणी पडतंय ना. आणि मी त्यांना हे पण सांगितलं होतं की याला आहे ना तो कागद एकदम व्यवस्थित लावा नाही का, व्हाईट कलरचा, हा पण व्यवस्थित लावला नाही. म्हणजे याच्या अगोदर पण पाणी पडत होतं मित्रांनो, पण यावेळेस जास्तच पडायला लागलं.
कॅमेऱ्यावर
पाणी आलं काय?
हा.
तर मित्रांनो, बाहेर असं पाऊस चालू होता, मग मी आतमध्ये आलो. तर मित्रांनो, आता याच्यावर काही उपाय मला काहीच कळून नाही राहिलं. ते म्हणताय की तिथल्या तिथं तुम्ही ना चिकट टेप लावून घ्या. चिकट टेपनी हे पाणी राहीन का भूमी, सांग बरं तू.
चिकट टेप वगैरे नाही, त्यांना बोलून काय ते हाय ते लावून द्यायला लावा.
ते म्हणे की मी आता पुण्याला गेलोय, मी 4-5 दिवसानंतर येणार आहे.
ते असे म्हणे.
असं कसं करतात ना लोक, की ते फसवे लोक आहेत ना खरंच. असं वाईट काम करून देतात आणि नंतर मागे जातात, मागे हटतात.
हा.
नुसते पैसे उकळवण्याचे धंदे चालू आहेत असं वाटतं कधी कधी.
आणि असं नाही ना मित्रांनो, 2700 रुपये देईल, 2750. वरून म्हणे की आता त्याची जाळी साफ करावं लागेल. मग मित्रांनो, आम्ही जाळी सुद्धा साफ केली, त्याच्यावरची पूर्ण जाळी साफ केली, तरी काहीच रिझल्ट नाहीये.
हा.
आणि रिझल्ट तर सोडा, पण जाळीचा आणि पाण्याचा काही संबंध आहे? काहीच संबंध नाही ना. मग म्हणे की हा.
नाही, जेव्हा ते खराब होतं ना तेव्हा ह्या याच्यातून पाणी येतं.
हा, AC मधून पाणी येतं,
ते हा मधून पाणी येतं जेव्हा सर्व्हिसिंगची वेळ येते. आता सर्व्हिसिंगची गरज नाही, ते नीट काम तिथेच नीट काम केलेलं नाहीये, त्याच्यामुळे पाणी येतंय.
तिथेच नीट केलेलं नाही.
हा,
आणि ते सिमेंट पण मित्रांनो, त्यांनी सिमेंट पण नव्हतं आणलं, काहीच नव्हतं आणलं. सिमेंट वगैरे सगळं आपणच दिले त्यांना. आणि ते सिमेंट सुद्धा एकदम व्यवस्थित लावलं नाही, त्याच्यामध्ये आतमध्ये थर्माचे तुकडे वगैरे भरले पॅकिंगला, पण सिमेंट तरी व्यवस्थित लावलं पाहिजे ना. कसं असं डायरेक्ट नुसतं पैसे घ्यायचे आणि करतोय मी आता असं करतो तसं करतो.
काहीच व्यवस्थित नाही.
त्यानंतर ती पिन पण आणली, म्हणलं भावा याला काय लागतं तेव्हा स्टँडचे पण पैसे दिले आपण, सगळं व्यवस्थित सगळं दिलं आपण, पण आपल्यासोबत असं झालंय.
नाही, आता झालंय तर मग नीट करून तरी द्यायचं ना.
नाही मग काय म्हणे,
कालपासून कॉल करतोय त्यांना तरी सुद्धा ते येत नाहीये. पावसाचे कारण देतात आहे, पाऊस चालू आहे, ऊन पडू द्या, 2 दिवस थांबा, ऊन पडल्यावर बघू आपण पाणी येतंय का नाही, काय झालंय. आता आम्ही सांगतोय त्यांना का पाऊस थांबल्यावर ते पाणी थांबतंय, पाऊस चालू असताना ते पाणी चालू राहतंय, तरी पण ते ऐकत नाहीयेत. त्यांचं म्हणणं आहे का 2-3 दिवस थांबा, आम्हाला बघू द्या, मग काय होतं ते येतो, मग 2-3 दिवसांनी येतो आम्ही, असं त्यांचं म्हणणं.
नाही मगाशी पण मी त्याला फोन केला होता, तुम्हाला काय म्हणलं त्याचे चार्जेस लागतील करलं.
कसले चार्जेस?
हा कसले चार्जेस? आता मी त्यांना हेच म्हणलं कसले चार्जेस, म्हणे नाही मला येऊन जाऊन ते हे करावं लागेल, हे का ते करावं लागेल, त्याचे चार्जेस लागते.
नाही, तुम्ही या म्हणा, पहिले बघा आणि मग सांगा चार्जेस लागणार आहे का नाही लागणार आहे. तुम्ही येऊन तर बघा तरी पहिले.
अगं चार्जेसचा काही संबंधच नाही ना, आपली AC काही खराब झाली का?
हा माहिती आहे, मग ते त्यांना आल्यावर तर कळेल आणि नाही ऐकल्यावर मग बोलू आपण ना.
अरे पण तरी मी काल म्हणलो
पण आल्यावर कळेल ना त्यांना काय झालंय काय नाही. त्याच्यात चार्जेस तर काहीच नाहीये, त्यांनी स्लोप नीट दिलेलाच नाहीये, पाणी डायरेक्ट आत येतंय. जर स्लोप दिला असतं तर पाणी आलंच नसतं.
नाही तर काय, म्हणजे अक्षरशः रात्रीपासून मित्रांनो हाल चालू आहे नाही का, कधी इकडं व्हायचं कधी तिकडं व्हायचं, हे याच्यात पूर्ण सामान भरेल, हे वाढायला सुद्धा किती हाल झाले.
इथे सुद्धा गादी सुद्धा रात्री ओली झाली होती. ताई आणि दाजी नाहीयेत म्हणून आम्ही त्यांच्या खोलीत झोपलो काल. पण जर कुठे झोपलो असतो जर ते पण असते तर ओल्लं झालंच होतं ना, खालची बाजू सगळी तिथे ओली झाली होती.
आणि टपाटप टपाटप बादल्या भरून राहिल्या नाही का. हे बघा आता तुम्ही सांगा, या साईडने अशा दोन दोन तीन तीन थेंब झाल्यानंतर का नाही बादली भरणार? हा कपडा मी लावेले, मी माझ्या मामाने लावून दिलाय, आणि हे पूर्ण बघा इथून पण पाणी येतं.
या साईडने पण पाणी येतं. म्हणजे काय एकदम असं आहे ना, आपले पैसे जाऊन पण व्यवस्थित काम कोणीच करून देत नाही. कोणी म्हणजे जे ह्या असतात ना असे टेक्निशियनवाली, एकदम बोगस काम करतात. आणि मित्रांनो, माझी चुकी फक्त एवढी झाली की मी त्या कंपनीवाला माणूस नाही बोलवला, एवढीच चुकी झाली.
हा, तेवढीच चुकी झाली आमची, बाकी काहीच नाही.
आणि तो माणूस होता मुंबई साईडला. काय गं मम्मी?
हा, कारण AC मुंबईवरून मला तर असं वाटतंय थोडस आणखीन खर्च घालून ते आले असते आणि करून दिलं असतं ना, तर आपल्याला नीट पण काम भेटलं असतं आणि जर चुकीचं असतं तर काहीतरी कंप्लेंट तरी करता आली असती. असा प्रॉब्लेम झालाय ह्या AC बसवून.
आणि मग राग येतो ना मित्रांनो, कारण की आपण पहिल्यांदाच AC बसवलाय, त्यात पण असं गळायला बिळायला लागल्यानंतर काय वाटतं की मम्मी ते पण म्हणतात ना, मम्मी ते काय म्हणतात की तुला अक्कल नाही का, तू 2700 रुपये कशाला दिले त्याला? काय गं मम्मी?
हा, मग गेले ना, खूप पैसे गेले, पण तेवढं तसं कामच नाही भेटलं ना.
तसं काम तर झालंच नाही मित्रांनो. त्यानंतर परत म्हणे की तुम्हाला आहे ना गॅसचे काय गॅस टाकावं लागेल त्याच्यात 3500 रुपये. म्हणलं भावा हा AC नवीनच आहे, महिना पण नाही झाला अजून.
अजून महिना सुद्धा झाला नाही.
अवघड आहे.
गॅस टाका, अहो काहीतरी कारण सांगतात आहे, बाकी काहीच नाही.
आणि गॅस टाकायचे किती रुपये माहिती आहे का मित्रांनो? 3500 रुपये गॅस टाकायचे. मी म्हणलं अरे भावा काय गरजच नाही ना. ते दाखव तुम्हाला काय खोलायला लावलं होतं, दर भूमी दाखव, इकडे उभं राहून दाखव, तुम्ही दाखवतो त्यांनी काय खोलायला लावलं होतं.
नाही, त्यांना घरी बोलून काय हा
पाण्याचा त्याचा काय संबंध आहे दाखवतो. हा
ते ह्याच्यातलं AC मधल्या त्या जाळ्या, त्याचा तर काहीच संबंध नव्हता, तरी पण त्या साफ करून लावल्यात, तरी सुद्धा काहीच नाही, पाणी येतंय ते येतच आहे. खालून उघड,
आम्हाला म्हणे हे बघा, हे खोला, हे साफ करा, हे आम्ही साफ केलं, या जाळ्या पूर्ण अशा काढता येतात, हे पूर्ण साफ केलं तरी याचा काहीच रिझल्ट नाही.
त्या जाळ्या काढून साफ केलं.
म्हणजे रिझल्ट म्हणजे याचा काही संबंधच नाही.
हा, AC खराब नाहीच आहे मेन म्हणजे.
AC खराब म्हणजे कसं काय असेल, फक्त एक महिना म्हणजे तिथे आहे ना मित्रांनो 5-6 दिवसच लावला होता फक्त त्या कंपनीत, आणि त्यानंतर आम्ही इकडे काढून आलो. आणि इथं पाणी बघा, पाणी पडलं एसीचं तर इथून पडणार बरोबर.
हा, जर खराब असता तर.
हा लईत लईत असन तर इथून पडल, मग इथून कुठून आलंय मधीच, म्हणजे पाणी सगळं उलट फिरलंय.
हा, नाही, पाईपातून पाणी येतच नाही कधीच.
म्हणजे आपला एसी, हा आपला AC असा बसला ना, त्याला स्लोप कसा पाहिजे, असा पाहिजे.
हा, तर
हे काय झालंय, हा AC बसला असा, स्लोप आला सरळ, म्हणजे हे पाणी पडणार इथून डायरेक्ट आतमध्ये येऊ राहिले.
आणि स्लोप सरळ दिलाय त्यांना, बाथरूम मधून सरळ बाहेर स्लोप दिला एकदम सरळ सरळ लाईनीत, मग ते पाणी जाणारच कुठे, ते रिटर्नच फिरणार आहे ना.
हे बघा नुसतं पाणी पाणी, नुसतं अख्ख्या घरात पाणी पाणी झाले.
पडतंय पाणी.
अवघड आहे, फसवतात माणसं, नीट कामं नाही करते मित्रांनो.
याच्यानंतर नाही बाबा, जे मग ज्याचं काम आहे त्याने करायचं.
नाही. त्यानेच करायचं.
हा AC वाला जो नेमकी माणूस होता, आता सॅमसंगची AC आली तर सॅमसंगचाच माणूस घ्यायचा.
नाही, काय झालं ना, ते जे जिथून घेतला होता ना, ती त्या कंपनीचे ते मुंबईला होते आणि या साईडला त्याची कंपनी संगमनेरमध्ये नाही, ती नाशिकला आहे.
हायरचे असले तर हायरचाच माणूस घ्यायचा.
मग आमचा विचार की नाशिकवरनं येण्यापेक्षा आपण आता आम्ही विचारलं का हा बाबा दुसरं कोणी बसवलं तर चालेल का, तर ते म्हटले हा चालेल, जर काय प्रॉब्लेम आला ना तर कंप्लेंट करू शकता असं. पण आता एसीलाच काही प्रॉब्लेम नाहीये, तो बसवतानाच नीट बसवला नाहीये ना, त्यामुळे AC वाल्यांना तरी कंप्लेंट करून काय उपयोग आहे, नाही का हो?
भंगार माणसं. लय अवघड, म्हणजे इतकं बोगस काम झालंय ना एसीचं, सांगू शकत नाही मित्रांनो.
जाऊ दे. खरंच लय.
अवघड किस्सा आहे. हे गोष्ट आमच्या सोबत झाली. तुम्ही पण एकदम व्यवस्थित करा. जो माणूस असन त्याच्याकडूनच बसून घ्या, जो परफेक्ट असेल त्याच्याकडूनच. नाहीतर एसीचा काढलाय पाईप इकडं, तरी ते जाऊ द्या. पाईप तर मला म्हणलं असं फिरून घेऊ आपण. मी म्हणलं भावा मला असं नाही घ्यायचं, मला माझं एकदम व्यवस्थित करून दे. मग त्याने व्यवस्थित करून नाही म्हणजे नाही.
काय काय व्यवस्थित केलेलं नाहीये त्यांनी. मेन म्हणजे ना काम नीट केलेलं नाही आणि फुकटचे पैसे घेतलेले.
मला हे पण म्हणे तो, मला हे पण म्हणे की चिकट टेपचे पैसे लागतील एक्स्ट्रा. मग चिकट टेप आणायला 175 रुपयाचा चिकट टेप असतो तो एवढ्या एवढीचा, त्याला सुद्धा मी पैसे दिले, पण तरी ते काय काम नीट झालेलं नाहीये. मग नंतर म्हणे
तो चिकट टेप पण चिंगुसवानी लावल्यासारखं वाटतोय एवढं एवढंसा.
मी म्हणलं अहो AC बसवल्यानंतर त्याचं व्हॅक्युम करून देतात, व्हॅक्युम करून पण नाही दिलं.
हा
व्हॅक्युमला म्हणे तुम्हाला तासानुसार पैसे लागतील.
हा, तासानुसार.
बाबा व्हॅक्युमचा काही संबंधच नाही नवीन एसीला, आणि असला तरी पण तुम्ही फ्रीमध्ये करून देत असतात, बरोबर का नाही? आता मित्रांनो मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचंय, अशा भंगार माणसांकडून कामं करून घेऊ नका. त्या माणसाचं आपण व्हिडिओ पाहत असेल तर पाहू द्या, पण नंतर मी नाव घेऊन बोलन डायरेक्ट.
नाही, कुणाचं नाव नाही सांगायचंय ना.
नाही, नंतर डायरेक्ट नाव घेऊन बोलन, मग तो कोणी असू दे. तुम्हाला म्हणलाय 4-5 दिवसात येतो, 4-5 दिवसात तर नाही आला तर डायरेक्ट नाव घेऊन बोलन बाबा.